नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छता अभियानास प्रारंभ. महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशामध्ये स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात 14 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आली आहे. हे स्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीनं जयसिंगपूर शहरामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी जयसिंगपूर नगर परिषदेच्या माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून अभियानास शुभारंभ करण्यात आला. तसेच शहरातील आश्रमशाळा, मोदी हॉस्पिटल लगत प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आज दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी श्रमदान करण्यात आलं. यावेळी श्रमदानासाठी जयसिंगपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी, उपमुख्याधिकारी श्रीमती प्रमिला माने, यांत्रिकी अभियंता श्री जमीर मुश्रीफ, स्वच्छता निरीक्षक श्री संदीप कांबळे, चेतन कांबळे, शहर समन्वयक श्री अनिरुद्ध महाजन व नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच आरोग्य अधिकारी श्री पांडुरंग खटावकर, आरोग्य सहाय्यक श्री सचिन धर्माधिकारी, श्री तामुल कोळी, सुनील हाके व प्राथमिक आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य कर्मचारी यांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांची आरोग्य तपासणी व लसीकरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सफाई मित्र सुरक्षा शिबिर अंतर्गत सर्व आरोग्य कर्मचारी यांना विमा संरक्षण, घरकुल योजनेचा लाभ तसेच अद्ययावत सुरक्षा साधनं प्रदान करण्यात येणार आहेत. स्वच्छता ही स्वभावात दृढ होणं आवश्यक आहे, म्हणून स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या घोषवाक्याखाली सर्व उपक्रम पार पाडण्यात येत आहेत. शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, प्रशासकीय कार्यालय, सामाजिक संस्था, मंडळं, बचत गट यांचं योगदान या अभियानामध्ये मोलाचं ठरणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी स्वच्छता ही सेवा अभियानामध्ये सहभाग नोंदवून शहर स्वच्छ व सुंदर बनवावं असं आवाहन जयसिंगपूर नगर परिषदेमार्फत करण्यात येत आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.